आरोहण ज्याचे नंदीवरी । वामांकी शोभे गिरिजा नारी ॥ त्रिशूळ डमरू शंख कपाल । मस्तकी गंगा चंद्रफाळ ॥ अंकी षडानन गजवदन । सदा प्रसन्न ज्याचे ध्यान ॥ भूते वेताळी शोभती । हर्षयुक्त उमापती ॥ अंगी विभूतीचे लेपन । सदा समाधीत तल्लीन ॥ मुखी राम नाम छंद । एका जनार्दनी परमानंद. माऊली, श्रावण महिना आणि श्रावण महिना म्हटला की भगवान शंकराची पूजा या महिन्यामध्ये केली जाते. श्रावण महिन्यातच नेमकी का करतो आपण ही पूजा, याचं कारण आहे जे समुद्र मंथन झालं ते या महिन्यात झालं होतं आणि याच महिन्यामध्ये भगवान शंकरांनी समुद्र मंथनातून निघालेलं जे हलाहल विष आहे या विषाचं प्राशन केलं होतं आणि होणाऱ्या नाशापासून ब्रह्मांडाला वाचवलं होतं असं म्हणतात. आणि म्हणून त्याचबरोबर भगवान शंकराला श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णू हे या काळामध्ये शयन करत असतात आणि शंकराची पूजा या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते, महादेवाची पूजा केली जाते. संत एकनाथ महाराजांनी शिवमहात्म्य त्यांच्या संत एकनाथ गाथा भाग 1 या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. साधारणतः 945 व्या अभंगापासून तर 988 व्या अभंगापर्यंत शिवमहात्म्य आहे. त्याच्या पुढे काही अभंग शिवमहात्म्याविषयी आहेत. यामधला पहिला अभंग जो आहे तो पहिला अभंग ज्यामध्ये शिवस्वरूपाचं वर्णन केलेलं आहे, हे वर्णन आपण अगोदर पाहू आणि नंतर मग त्यामधला दुसरा एक अभंग घेऊया. आरोहण ज्याचे नंदीवरी । वामांकी शोभे गिरिजा नारी ॥ भगवान शंकर कसे आहेत तर ते नंदीवर स्वार झालेले आहेत आणि त्यांच्या डाव्या बाजूला गिरिजा म्हणजे पार्वती आहे, डाव्या बाजूला पार्वती आहे. भगवान शंकरांच्या हातामध्ये त्रिशूल, डमरू, शंख हे आयुध आहेत. त्याचबरोबर गळ्यामध्ये मुंडमाला आहे, कपाल आहे. त्यानंतर मस्तकावर गंगा आहे, त्याचबरोबर चंद्र आहे, चंद्रभाळ चंद्र आहे. त्रिशूल डमरू शंख कपाल, मस्तकी गंगा चंद्रभाळ, अंकी षडानन गजवदन सदा प्रसन्न ज्याचे ध्यान. ज्याच्या मांडीवर, एका मांडीवर बसलेला आहे ज्येष्ठ पुत्र षडानन आणि दुसऱ्या मांडीवर बसलेला आहे गजानन गजवदन. षडानन म्हणजे कार्तिक आणि गजवदन म्हणजे गणेशजी, गणपती.
आणि या अशा शिवप्रभूचं जे ध्यान आहे ते प्रसन्न असं ध्यान, प्रसन्न असं रूप दिसते आहे. भूते वेताळे शोभती हर्षयुक्त उमापती. आजूबाजूला त्यांची जी सेना आहे ती भूत वेताळ हे शोभत आहे आणि उमापती पार्वतीपती हा आनंदाने त्यांच्यामध्ये बसलेला आहे. अंगी विभूती लेपन सदा समाधीत तल्लीन. अंगाला विभूती लावलेली आहे आणि मुखामध्ये राम रामाचा छंद आहे. मुखी राम राम छंद एका जनार्दनी परमानंद. अंगाला विभूतीचं लेपन लावलेलं आणि समाधीमध्ये लीन असे भगवान शिव आहेत. सतत ध्यानमग्न हे असतात आणि मुखामध्ये काय असते त्यांच्या तर राम रामाचा छंद असतो, रामाचं ध्यान करत असतात आणि एका जनार्दनी परमानंद. संत एकनाथ महाराज म्हणतात की असंही परमात्म्याचं रूप जे आहे, भगवान शंकराचं जे रूप आहे ते परमानंद देणारं आहे. आणि ही झाली भगवान शंकराच्या रूपाचं वर्णन जे संत एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. अतिशय सुंदर असं वर्णन आहे की भगवान शंकराची मूर्ती आपल्यासमोर प्रत्यक्ष उभी राहते. नंदीवर बसलेले, बाजूला गिरिजा आहे, पार्वती आहे, डमरू, त्रिशूळ आहे, शंख आहे, गळ्यामध्ये मुंडमाला आहे, साप आहे, त्यानंतर मस्तकावर गंगा आहे, चंद्रकोर आहे, एका मांडीवर कार्तिक स्वामी बसले, दुसऱ्या मांडीवर गणपती बसलेले आहेत आणि प्रसन्न असं वदन आपल्याला दिसते आहे. शिवप्रभूचं ते ध्यान करत आहेत, आजूबाजूला भूतखेत नाचत आहेत आणि अंगाला विभूती लावलेली आहे आणि असे हे शिव समाधीमध्ये तल्लीन आहेत. तेव्हा असे वर्णन या ठिकाणी एकनाथांनी केलेलं आहे. आता आपण एक दुसरा अभंग जो थोडासा जास्त याचा अर्थ समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू, त्यावर चर्चा करू. आणि तो अभंग आहे संत एकनाथ महाराजांचा जे शिवमहात्म्यामधला संत एकनाथ गाथा भाग 1 मधला असा अभंग आहे. अभंग असा आहे पहा. अकार उकार मकारा वेगळा, परब्रह्म पुतळा शिव एक. अंडज जारज श्वेतज उद्वित वेगळा, परब्रह्म पुतळा शिव एक. प्राण अपान व्यान उदान समान या वेगळा जाण शिव एक. पृथ्वी आप तेज वायू आकाश या वेगळा भास शिव एक. द्वैता अद्वैता वेगळाची जाण एका जनार्दनी पूर्ण शिव एक. असा हा अभंग आहे. अतिशय अर्थपूर्ण अभंग एकनाथ महाराजांनी महादेवावर लिहिलेला आहे, शंकरजीवर लिहिलेला आहे. 5 चरणाचा अभंग आहे. यामध्ये पहिल्या चरणात काय म्हणतात पहा. अकार उकार मकारा वेगळा परब्रह्म पुतळा शिव एक. अकार उकार मकार काय ते? अकार उकार मकार हे आहेत ओम. आपण जे ओम म्हणतो, ओम जो आद्य ध्वनी समजला जातो ओम. शंकराचा आवडता मंत्र कोणता तर ओम नमः शिवाय, सर्वात सोपा. शंकर भक्ती करायची असेल तर काय म्हणा, फक्त ओम नमो शिवाय म्हणा, दुसरा मंत्र म्हणण्याची गरज नाही. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय यामधला ओम, याचे अकार उकार मकार हे तीन घटक. अकार, अकार काय? ओंकाराचे हे घटक आहे पहिला. आणि अकार म्हणजे सृष्टीची सुरुवात, सत्व गुणाचं द्योतक आहे. ब्रह्मा सत्वगुण, अ उ आणि म असे तीन अक्षर आहे, अकार उकार आणि मकार. यामधला पहिला आकार म्हणजे सृष्टीची सुरुवात, सत्वगुण, ब्रह्माशी संबंधित आहे. नंतर दुसरा आहे उकार, म्हणजे उ हे अक्षर, उकार. उकार म्हणजे सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर, सृष्टीची सुरुवात झाल्यानंतर, आता कथा जाऊ दे, परंतु सृष्टीची सुरुवात झालेली आहे, मग त्यामध्ये निरंतरता पाहिजे. ही जी सृष्टी आहे तिचं पालन पोषण व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि हा जो गुण आहे निरंतरता, पालन पोषण, प्रजनन, पुनरुत्पादन, हे सर्व येते रजोगुणामध्ये. आणि रजोगुण हे विष्णूचं द्योतक आहे. उकार विष्णू देवता, कोणाचं कार्य आहे? विष्णू देवतेचं. उकार निरंतरता, प्रजनन, पालन पोषण सृष्टीचं, रजोगुण. आणि तिसरा बकार, लय, विनाश, सृष्टी. सृष्टीचं निर्माणच होत राहिली पृथ्वी तलावर तर नवीन होणाऱ्या जीवांना जागा राहणार नाही. आणि म्हणून जिथे निर्मिती आहे तिथे लय नक्कीच आहे, विनाश नक्कीच आहे. जन्म आहे त्याला मृत्यू आहेच, देवाधिकांनाही तो सुटलेला नाही. आपल्याला माहिती आहे, अगदी खुद्द भगवान श्रीकृष्ण यांनी सुद्धा देहत्याग केला. तेव्हा ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू निश्चित आहे, अमर कोणीही असू शकत नाही. तेव्हा यासाठीच मकार जो आहे तो कशाचं प्रतीक दाखवलेला आहे? लय किंवा विनाशाचं, आणि जे तमगुणाशी संबंधित आहे, तमगुण. आणि ह्या महेश म्हणजे शंकराशी संबंधित असं ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांचं स्वरूप म्हणजे ओंकार नावाचा ध्वनी. ओंकार, ओम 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 ओम, तो ओंकार. आणि यापेक्षाही शिव जो आहे तो वेगळा आहे असं संत एकनाथ महाराज म्हणतात. यापेक्षा सुद्धा शिव जो आहे तो वेगळा आहे, भगवान शंकर वेगळा आहे, परब्रह्माचा पुतळा तो आहे, तो वेगळाच आहे. पुढे काय म्हणतात पहा, अंडज जारज श्वेदज उद्विता वेगळा, परब्रह्म पुतळा शिव एक. आपल्या भारतीय तत्वज्ञानानुसार चार योनी जन्मानुसार सांगितलेले आहेत. अंडज म्हणजे अंड्यामधून जन्म घेणारे, जारज म्हणजे डायरेक्ट पिल्लांना जन्म देणारे, जारज पिल्लांना जन्म देणारे, श्वेदज म्हणजे घामामधून, आता घाम म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या अर्थानं घ्यावं लागेल, घाम म्हणजे आपल्या शरीराला आलेलाच घाम असं नाही, तर टाकाऊ पदार्थ, कुजणारे पदार्थ हे सर्व त्यामध्ये आले, घाण मळ हे सुद्धा त्यामध्ये झालं. आणि यामधून काही जन्म घेतात कीटक किडे हे सर्व हे त्यामध्ये येतील. श्वेदज आणि उद्विता म्हणजे पृथ्वीमधून जन्म घेणारे, जमिनीमधून जन्म घेणारे उद्विता म्हणजे सर्व प्रकारच्या वनस्पती. उद्विता वेगळा, परब्रह्म पुतळा शिव एक. तर एकनाथ महाराज काय म्हणतात पा, भगवान शिव कसा आहे तर अंडज नाही, जारज नाही, श्वेदज नाही, उद्विता नाही, जे अंड्यामधून जन्म घेतलेला नाही त्याने. त्यानंतर जारज सुद्धा नाही म्हणजे जरायू सुद्धा नाही, आईच्या पोटातून सुद्धा जन्म घेतलेला नाही, श्वेदज सुद्धा नाही आणि पृथ्वीमधून सुद्धा जन्म घेतलेला नाही. हा परब्रह्माचा पुतळा आहे. आणि शिव महादेव हा वेगळाच आहे या सर्वांपेक्षा, असं संत एकनाथ महाराज म्हणतात.
त्यानंतर पुढे काय म्हणतात पहा तिसऱ्या चरणामध्ये, प्राण अपान व्यान उदान समान या वेगळा जाण शिव एक. आता याच्या नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, हे पंचप्राणाचे नाव आहेत. पंचप्राण कोणत्याच पंचप्राण आपण नैवेद्य ठेवतो देवाला तेव्हा एक मंत्र म्हणतो, ओ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. म्हणजे तो जो नैवेद्य आहे तो देवाला अर्पण होतो असं आपण म्हणतो, पंचप्राणाला दिला जातो. आणि या पंचप्राणांनी आपलं शरीर बनलेलं असते, आपल्या शरीराचं चलनवलन चालत असते. मग हे पंचप्राण आहेत तरी नेमके कोणते? तर हे प्राण जो श्वसन आणि ऊर्जेशी संबंधित आहे, सजीवांच्या श्वसनाशी आणि ऊर्जेशी संबंधित आहे, ऊर्जा निर्मितीशी संबंधित आहे. ऊर्जा म्हणजे कार्य करण्याची जी क्षमता जी सजीवांना पाहिजे ती ऊर्जा आहे. त्यानंतर अपान जी पचन आणि उत्सर्जन याच्याशी संबंधित आहे. आपण जे अन्न ग्रहण करतो त्याचं पचन होणं, त्याचं उत्सर्जन होणं, म्हणजे त्यामधले टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणं याच्याशी संबंधित अपान. दुसरा जो आहे तो व्यान, हा रक्ताभिसरणाशी हालचालीशी संबंधित आहे. शरीरामधले जे द्रव जे असतात त्याची हालचाल होते, त्याच्याशी संबंधित आहे व्यान. समान, समान हा अन्न पचनाला आणि सर्वांमध्ये बॅलन्स ठेवायला मदत करणारा आहे समान. या सर्व क्रियांमध्ये बॅलन्स ठेवणारा, मदत करणारा सर्व क्रियांसाठी तो समान. आणि उदान, उदान म्हणजे ऊर्जा, चेतना क्षमता, चेतना क्षमता. उदान म्हणजे ऊर्जा शरीरामध्ये असलेली चेतना, जाणीव, तो आहे उदान. आणि यांनी मिळून पंचप्राण, हे पंचप्राण आहेत. आणि पंचप्राणावरच देव पोचलेला असतो, पंचप्राण. आणि एकनाथ महाराज काय म्हणतात की प्राण अपान व्यान उदान समान या वेगळा जाण शिव एक. भगवान शंकर या पंचप्राणापेक्षा सुद्धा वेगळा आहे, यामधलाही तो नाही, तो वेगळाच आहे. तो कसा आहे? परब्रह्म आहे, सर्वांच्या अलिप्त तो आहे, वेगळा आहे. पुढे काय म्हणतात चौथ्या चरणामध्ये, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पृथ्वी आप तेज वायू आकाश या वेगळा भास शिव एक. आता पृथ्वी आप तेज वायू आकाश पंचमहाभूत आहेत. पंचमहाभूतांनी आपला देह पोसलेला असतो. सर्व सजीव सृष्टीची निर्मिती या पंचमहाभूतापासून झालेली आहे असं समजलं जाते. आणि भारतीय तत्वज्ञान आहे, भारतीय तत्वज्ञानानुसार सांगितलेलं आहे. आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा पंचमहाभूतांना महत्व आहे.
तेव्हा हे पंचमहाभूत कोणती? पहिलं तत्व आहे पृथ्वी, म्हणजे घनता, स्थिरता, कठीणपणा, ती पृथ्वी. त्यानंतर दुसरा आहे आप. आप म्हणजे जल, द्रव, ओलावा ज्या ज्या ठिकाणी असेल ते आप. जे जे असे कठीण ते ते पृथ्वी तत्व जाण. जे जे असे द्रव ते ते जाणे आप. द्रव पदार्थ असतील, ओलावा ज्या ज्या ठिकाणी असेल ते म्हणजे जलतत्व, आपतत्व. त्यानंतर तेज म्हणजे अग्नी, उष्णता, प्रकाश, ऊर्जा याच्याशी संबंधित जे तत्व आहे किंवा पंचमहाभूत आहे ते आहे तेज, प्रकाश, ऊर्जा, उष्णता, तेज तत्व, अग्नितत्व. त्यानंतर चौथं तत्व आहे वायू. वायू हालचालीशी संबंधित आहे, श्वास, चैतन्य याच्याशी संबंधित वायू आहे. आणि पाचवं तत्व आकाश, अवकाश. जसं बाहेर हे जे अनंत ब्रह्मांड आहे, विश्वाची अनंत पोकळी आहे जिचा अंत लागू शकत नाही, तो अवकाश, आकाश. आणि या अवकाशामध्ये सर्व ब्रह्मांड आहे. अनेक आकाशगंगा यामध्ये आहेत, अनेक ग्रह तारे आहेत. आपली पृथ्वी सुद्धा त्याचाच एक भाग आहे. आपला सूर्य जो तारा ज्या भोवती आपली पृथ्वी फिरते तो सुद्धा त्याचाच एक भाग आहे. असं हे अनंत अवकाश जे आपल्या आजूबाजूला आहे, आपल्या शरीरामध्ये काही ठिकाणी आहे. आणि हे जे अवकाश आहे, आकाश आहे, पोकळी, हे सुद्धा एक पाचवं तत्व आहे. किंवा हे पंचमहाभूते पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे आहेत पंचतत्व. आणि या पंचतत्वांपेक्षाही एक वेगळाच भास माझा शंकरजी आहे, माझा महादेव आहे. या पंचतत्वांशी सुद्धा त्याचा संबंध नाही, यामधलाही तो नाही, हा सुद्धा तो नाही. म्हणजे तो पंचमहाभूतांनी बनलेला नाही. आपला देह जो आहे हा पंचप्राण आणि पंचमहाभूतांशी संबंधित आहे. परंतु भगवान महादेव शंकर या पाच तत्वांपैकी सुद्धा एक नाही. जसं पंचप्राणांपैकी एक नाही, तसाच या पंचमहाभूतापेक्षाही तो वेगळाच आहे. वेगळा आहे महादेव. पंचमहाभूतांनी सुद्धा तो बनलेला नाही, याच्याशी त्याचा संबंध नाही. द्वैता अद्वैता वेगळा जाणो, एका जनार्दनी पूर्ण शिव एक. द्वैत अद्वैत महादेवाला शंकराला भेदभाव माहीत नाही, एकी काय तेही माहीत नाही, यापेक्षा सुद्धा तो वेगळा आहे. द्वैत म्हणजे वेगवेगळे असणं, अद्वैत म्हणजे काहीच वेगळं नसतं, एक असणं. उदाहरणार्थ भगवान विष्णू, विठ्ठल आणि महादेव हे वेगळे आहेत, हे झालं द्वैत भाव. अद्वैत काय, तर अद्वैत म्हणजे शिव आणि विष्णू, शिव आणि विठ्ठल एकच आहे, हा अद्वैत भाव. परंतु इथे म्हटलेलं आहे म्हणजे सर्वच बाबतीमध्ये, हे एक उदाहरण दिलं द्वैत अद्वैतचं. तेव्हा भगवान शिव जो आहे तो या द्वैत अद्वैतापेक्षा सुद्धा वेगळा आहे. द्वैतही नाही आणि अद्वैत सुद्धा तो नाही, याच्यापेक्षा तो वेगळा आहे. तर कसा आहे, एका जनार्दनी पूर्ण शिव एक, द्वैता अद्वैता वेगळाची जाण एका जनार्दनी पूर्ण शिव एक. भगवान शंकर जो आहे, शिव जो आहे, हा द्वैत अद्वैताच्या पलीकडचा आहे, त्याच्यापेक्षा वेगळा आहे. आणि तो कसा एक परिपूर्ण असा आहे. भगवान शंकर पूर्ण ब्रह्म आहे, पूर्ण असा आहे. असा हा अतिशय अर्थपूर्ण अभंग एकनाथ महाराजांनी लिहिलेला आहे, ज्यावर आपण आज चर्चा केली. आणि ही चर्चा केली आपण श्रावण मासानिमित्त. आणि श्रावण मास जो अर्पण केलेला आहे तो भगवान शंकराला अर्पण केलेला आहे. भगवान शिवाला श्रावण मास प्रिय आहे आणि म्हणून या महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा ही केली जाते. आणि भगवान शिव जो आहे तो भोळा श्याम त्याला म्हणतात. याचं कारण भगवान शिव जे याच्या भक्तीसाठी खूप जास्त काहीही पाहिजे नाही. ओम नमो शिवाय म्हणा, दर्शन घ्या, तो प्रसन्न होतो. त्या असं या भगवान शिवाचं महात्म्य आहे. या शिवमहात्म्याबद्दल उद्यासुद्धा आपण यावर चर्चा करू. उद्यासुद्धा अजून एक अभंग आपण पाहूया. तेव्हा आता ओम नमो शिवाय, रामकृष्ण हरिमाऊली, रामकृष्ण हरी. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय.